हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता. लाखात नव्हे तर जगात एक होता. आई जिजाऊंचे पुत्र हिंदवी स्वराज्य स्थापक. आई जिजाऊंचे पुत्र हिंदवी स्वराज्य स्थापक, राजाधिराज महाराज श्रीमान श्रीयोगी छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा.
पोरं शांत कर.
दैवत साऱ्या महाराष्ट्राचे, अधिराज ज्यांच्या मनामनात. दैवत साऱ्या महाराष्ट्राचे, अधिराज ज्यांच्या मनामनात, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून मी करते मी माझ्या भाषणाला सुरुवात.
पोरं शांत कर ना.
अशा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून मी करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. मित्रांनो, आज शिवजयंती म्हणजेच 19 फेब्रुवारी. आज सर्वांनी शिवरायांचे फोटो स्टेटसला ठेवला असेल. मी असे म्हणणार नाही की शिवरायांचे फोटो स्टेटसला ठेवू नका. मी असे म्हणणार की शिवरायांचे फोटो जर तुम्हाला ठेवायचा असेल तर तो कायमचा आपल्या हृदयात ठेवा, तर तो कायमचा आपल्या हृदयात ठेवा. मित्रांनो, महिलांवर अत्याचाराच्या बातम्या रोज कानावर पडतात आणि मन सुन्न होते. मल्लमध्ये या महिलेला धाकटीबाई मारून तिला सावित्री किताब देणारे, कल्याणच्या सुभेदाराच्या सौंदर्य संपन्न सुनेला माते समान मानणारे त्या छत्रपती शिवाजी महाराजांची गरज आजच्या तरुणाईला आहे, आजच्या तरुणाईला आहे. गड आला गड जिंकला यापेक्षा तानाजी मालुसरेसारखा शूरवीर गमावल्याचे अतीव्र दुःख महाराजांच्या भावभावनांची आजच्या समाजाला गरज आहे, आजच्या समाजाला गरज आहे. शिवरायांवर अनेक संकटे आली पण ते कधी खचले नाही. आजचा तरुण थोड्या अपयशाने खचून जातो आणि निराश होतो. तरुणांनी अपयशाने खचून न जाता, आलेल्या संकटांना न घाबरता, शिवरायांचा आदर्श डोळ्यांसमोर ठेवून दैदिप्यमान असे यश प्राप्त करून स्वतःचे अस्तित्व निर्माण केले पाहिजे. स्वतःचे अस्तित्व निर्माण करणाऱ्या तरुणांची आजच्या समाजाला गरज आहे, आजच्या समाजाला गरज आहे. शिवरायांच्या स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता. स्त्रियांना आदर होता, शेतकऱ्यांना मान सन्मान होता आणि प्रत्येक मराठी माणसाला शिवबा आपला राजा असल्याचा अभिमान होता. शिवबा आपला राजा असल्याचा अभिमान होता. विजेसारखी तलवार चालून गेला निधड्या छातीने. विजेसारखी तलवार चालून गेला निधड्या छातीने. हिंदुस्थान हलवून गेला. वाघ नखांनी अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. वाघ नखांनी अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. हिंदुस्थानात असा एकच राजा होऊन गेला. हिंदुस्थानात असा एकच राजा होऊन गेला. आले किती गेले किती, उडून गेला भरारा. आले किती गेले किती, उडून गेला भरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. शेवटी शिवगर्जना. आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज श्री गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शास्त्रज्ञ शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुल वतहंस, सिंहासनाधीश्वर श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.